नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 13 पंचाक्षर मंत्राचे महात्म्य 2. श्री गणेशाय नमः. देवी म्हणाली, महेश्वर, दुर्जय, दुर्लभ्य आणि कलुषित म्हणजे गढूळ, क्रुद्ध अशा कलियुगात लोक धर्माकडे पाठ फिरवतील. सर्व विश्व पापरूपी अंधकाराने व्यापून जाईल. वर्णाश्रमाशी संबंधित आचार नष्ट होतील. वर्णसंकर होईल. सर्वांचे अधिकार संदिग्ध, अस्पष्ट, संशययुक्त, अनिश्चित आणि विपरीत होतील. उपदेश प्रणाली नष्ट होईल. तसेच गुरु शिष्य परंपराही लुप्त होईल. अशा परिस्थितीत तुमचे भक्त कोणत्या उपायाने मुक्त होतील? महेश्वर म्हणाले, देवी, कलियुगामध्ये जे पुरुष पंचाक्षर मंत्राचा आश्रय घेऊन माझी प्रेमाने भक्ती करतील ते संसाररूपी बंधनातून मुक्त होतील. जे कायिक, वाचिक आणि मानसिक दोषांनी दूषित आहेत, कृतज्ञ, निर्दयी, लोभी, कपटी आणि दुसऱ्यांचा छळ करणारे आहेत, त्यांनीही माझ्यामध्ये मन लावून पंचाक्षर मंत्राचा जप केला तर ते संसार भयातून मुक्त होतील. या भूतलावर कोणी कितीही पतित असला तरी पंचाक्षर मंत्राने त्याचा उद्धार होईल, हे मी वारंवार प्रतिज्ञापूर्वक सांगितले आहे. देवी म्हणाली, नाथ, एखादा मनुष्य पतित होऊन कर्म करण्यास योग्य राहिला नाही तर त्याच्याकडून करण्यात आलेले कर्म त्याला नरकातच लोटणारे असते. अशा वेळी तो पतित मनुष्य या विद्येने, मंत्राने कसा मुक्त होऊ शकतो? महादेव म्हणाले, हे सुंदरी, तू फार चांगली गोष्ट विचारली आहेस. हे रहस्य मी आजपर्यंत कधीही प्रकट केले नव्हते, पण आता सांगतो, ऐक. पतित मनुष्याने मोहवश पंचाक्षर मंत्र सोडून अन्य मंत्रांचा उच्चार करून माझे पूजन केले तर तो नरकातच जाणार, यात संशय नाही. जे केवळ जलप्राशन करून, वायुभक्षण करून किंवा नाना प्रकारची व्रते करून आपले शरीर सुकवतात त्यांना माझ्या लोकाची प्राप्ती होत नाही. परंतु जे पंचाक्षर मंत्राने माझे भक्तिपूर्वक एकदाच पूजन करतात ते या मंत्राच्या प्रभावाने माझ्या लोकी येतात. म्हणून यज्ञ, व्रत, तप आणि नियम हे पंचाक्षर मंत्राने करण्यात येणाऱ्या माझ्या पूजनाच्या कोट्यांशा इतकेही नाहीत. मनुष्य बद्ध असो की मुक्त, जो पंचाक्षर मंत्राने माझे पूजन करतो तो भवपाशातून सुटतोच, यात संशय नाही. ईशानादी पंचब्रह्म ज्याचे अंग आहेत त्या पंचाक्षर वा षडाक्षर मंत्राने जो भावभक्तिपूर्वक माझे पूजन करतो तो मुक्त होतो. म्हणून पतित असो वा अपतित, त्याने पंचाक्षर मंत्राने माझे पूजन करावे. माझ्या भक्ताने पंचाक्षर मंत्राचा गुरुकडून उपदेश घेतलेला असो किंवा नसो, त्याने क्रोधाला जिंकून या मंत्राने माझी पूजा करावी. ज्याने मंत्रदीक्षा घेतलेली आहे तो मंत्रदीक्षा न घेतलेल्यापेक्षा केव्हाही श्रेष्ठच होय. त्याला त्या जपाचे सामान्यांपेक्षा कोट्यावधीपट फळ मिळते. म्हणून दीक्षा घेऊनच या मंत्राने माझे पूजन करावे. जो या मंत्राची दीक्षा घेऊन मैत्री, आनंद, करुणा, सद्भाव आदी गुणांनी युक्त होऊन आणि ब्रह्मचर्यपरायण होऊन भावभक्तीने माझे पूजन करतो तो माझ्यासारखाच होतो. याविषयी अधिक बोलून काय लाभ? माझ्या पंचाक्षर मंत्रावर सर्व भक्तांचा अधिकार आहे, म्हणून हा सर्वश्रेष्ठ मंत्र आहे. या मंत्राच्या प्रभावावरच वेद, सनातन धर्म, देव, महर्षी, लोक आणि हे विश्व टिकून आहे. देवी, प्रलयकाळी सर्व चराचर विश्व नष्ट झाले, सर्व प्रपंच प्रकृतीत विलीन झाला, तेव्हा मी एकटाच होतो, अन्य कोणीही नाही. त्या समयी वेदशास्त्रे आणि संपूर्ण वस्तू मात्र पंचाक्षर मंत्रात स्थित होते. माझ्या शक्तीने पालन रक्षण केल्यामुळे ते नष्ट झाले नाहीत. मग त्रिगुणात्मक मूर्तीचा संहार करणारा अवांतर प्रलय झाला. त्या समयी भगवान नारायणांनी मायामय शरीर धारण करून एकार्णवात शेषशय्येवर शयन केले. त्यांच्या नाभिकमळातून पंचमुख ब्रह्माजींचा जन्म झाला. त्यांना त्रैलोक्याची रचना करण्याची इच्छा झाली, पण कोणीही सहाय्यक नसल्यामुळे त्यांना ते शक्य झाले नाही. म्हणून त्यांनी सर्वप्रथम महातेजस्वी 10 महर्षी उत्पन्न केले. त्यांना ब्रह्माजींचे मानसपुत्र म्हणतात. त्यांची सिद्धी, यश, कौशल्य, देवी शक्ती वाढवण्यासाठी पितामह मला म्हणाले, महादेव, माझ्या पुत्रांना शक्ती प्रदान करा. तेव्हा मी त्यांच्या प्रत्येक मुखाला एक एक अक्षरांच्या क्रमाने पंचाक्षराचा उपदेश केला. त्यांनीही आपल्या 5 मुखांनी त्या पंच अक्षरांना क्रमशः ग्रहण केले आणि वाच्य वाचक भावाने मज महेश्वराला जाणले. त्या मंत्राचा प्रयोग जाणून घेऊन त्याला विधिवत सिद्ध केले. मग त्यांनी आपल्या पुत्रांना त्या मंत्रांचा उपदेश केला. त्याचा अर्थ नीट समजावून सांगितला. पंचाक्षररूपी मंत्ररत्न प्राप्त झाल्यावर ते 10 महर्षी मेरूच्या रमणीय शिखरावरील मुंजवान पर्वतावर गेले. तेथे ब्रह्माजींनी सांगितलेल्या पद्धतीने माझी आराधना करत त्या मंत्राचा जप करू लागले. लोकसृष्टीसाठी अत्यंत उत्सुक असलेल्या त्या महर्षींनी वायुभक्षण करून 1000 दिव्य वर्षे तीव्र तपश्चर्या केली. मुंजवान पर्वत हे मला प्रिय असलेले स्थान आहे. माझ्या भक्तांनी त्याचे नेहमीच रक्षण केले आहे. त्या पवित्र पर्वतावर तपश्चर्या करणाऱ्या ब्रह्मपुत्रांची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो. मी त्यांना दर्शन दिले. त्यांना पंचाक्षर मंत्राचा ऋषी, छंद, देवता, बीज, शक्ती, कीलक, षडंगन्यास, दिग्बंध आणि विनियोग या सर्व गोष्टींचे यथार्थ ज्ञान दिले. विश्वनिर्मिती करता यावी म्हणून त्यांना या मंत्रांचे सर्व विधी नीट समजावून सांगितले. त्यामुळे त्यांचे सामर्थ्य वाढले. पंचाक्षर मंत्राच्या प्रभावाने ते देव, असुर आणि मानव यांच्या सृष्टीचा विस्तार करू लागले.
देवी, आता मी तुला या उत्तम विद्येचे स्वरूप वर्णन करून सांगतो. हा मंत्र उच्चारताना आधी नमः पदाचा आणि नंतर शिवाय पदाचा उच्चार करावा. ही पंचाक्षरी विद्या सर्व वेदशास्त्रांची शिरोमणी असून सर्व शब्द समुदायाचे सनातन बीज आहे. ही विद्या प्रथमतः माझ्या मुखातून प्रकट झाली म्हणून माझ्या स्वरूपाचे प्रतिपादन करणारी आहे. हिंचे एका देवीच्या रूपात ज्ञान करावे. त्या देवीची अंगकांती तप्त सुवर्ण समान आहे. तिचे उरोज पुष्ट आणि उन्नत आहेत. तिला चार हात आहेत. त्यापैकी दोन हातांमध्ये कमळे व अन्य दोन हातांमध्ये वरद आणि अभय मुद्रा आहे. तिची मुखाकृती सौम्य आहे. तिला तीन नेत्र आहेत. तिने आपल्या मस्तकावर चंद्रकोर धारण केली आहे. ती समस्त शुभ लक्षणांनी संपन्न आणि सर्व आभूषणांनी विभूषित आहे. श्वेतकमळाच्या आसनावर विराजमान आहे. तिचे काळे कुरळे केस फारच शोभून दिसत आहेत. तिच्या अंगावर पीत म्हणजे पिवळा, कृष्ण म्हणजे काळा, धूम्र, सोनेरी आणि लाल असे पाच प्रकारचे वर्ण आहेत. ती देवी त्या पाच प्रकारच्या किरणांनी प्रकाशमान आहे. त्या वर्णाचा पृथक पृथक प्रयोग करायचा झाल्यास त्यांना बिंदू आणि नादाने विभूषित करावे. बिंदूंची आकृती अर्धचंद्रासारखी आणि नादाची आकृती दीपज्योतीसारखी असावी. हे सुमुखी, तसे पाहता या पंचाक्षर मंत्रातील सर्व अक्षरे बीजरूप आहेत, पण तरीही दुसऱ्या अक्षराला या मंत्राचे बीज समजावे. दीर्घ स्वरयुक्त असे जे चौथे अक्षर आहे त्याला कीलक आणि पाचव्या अक्षराला शक्ती समजावे. मी शिवच या मंत्रांची देवता आहे. गौतम, अत्री, विश्वामित्र, अंगिरा आणि भरद्वाज हे ऋषी आहेत. गायत्री, अनुष्टुप, त्रिष्टुप, बृहती आणि विराट हे क्रमशः पाच अक्षरांचे छंद आहेत. इंद्र, रुद्र, विष्णू, ब्रह्मा आणि स्कंद हे क्रमशः त्या अक्षरांचे देव आहेत. पूर्वादी चार दिशांना आणि ऊर्ध्व दिशेला मिळून असलेली माझी पाच मुखे हीच क्रमशः त्या अक्षरांची स्थाने आहेत. पंचाक्षर मंत्रातील पहिले, दुसरे आणि चौथे अक्षर उदात्त आहे, तिसरे अक्षर अनुदात्त आहे आणि पाचवे अक्षर स्वरित आहे. या मंत्राला मूलविद्या, शिव, शैव, सूत्र आणि पंचाक्षर या नावांनी ओळखतात. या मंत्रातील शैव बीज प्रणव हे माझे विशाल हृदय आहे. नकार हे मस्तक आहे, मकार हे शिखा, शिकार हे कवच, वाकार हे नेत्र आणि यकार हे अस्त्र आहे. या वर्णाच्या अंत्यांगाच्या चतुर्रत्न रूपासमवेत नमः, स्वाहा, वषट, हुम, वौषट आणि फट जोडल्याने अंगन्यास होतो. देवी, थोड्याफार फरकाने हा तुझाही मूलमंत्र आहे.
पंचाक्षर मंत्रातील पाचवे अक्षर य हे 12व्या स्वराने विभूषित केले असता नमः शिवायै हा मूलमंत्र तयार होतो. म्हणून साधकाने या मंत्राने कायिक, वाचिक आणि मानसिक भेदाने आपल्या दोघांचे पूजन तसेच तप, होमादी कर्मे करावेत. प्रत्येकाने आपली समज, उपलब्ध वेळ, बुद्धी, शक्ती, संपत्ती, उत्साह, योग्यता आणि प्रीती हे सर्व गोष्टी लक्षात घेऊन मिलितोपचार द्रव्यांनी माझी यथाविधी पूजा करावी. त्याने केलेली ती पूजा त्याला मोक्षप्राप्ती करून देईल यात संशय नाही. माझ्यामध्ये मन लावून जे काही क्रमाने किंवा व्युत्क्रमाने केले जाते ते कल्याणकारक आणि मला प्रिय असते. माझ्या भक्तांनी शारीरिक क्षमता असताना मी उपदेश केलेल्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. आता मी तुला ज्याच्याशिवाय मंत्रजप विफल होतो किंवा निष्फळ होतो आणि ज्या योगे जपकर्म सफल होते तो मंत्रदीक्षाविधी नीट समजावून सांगतो. अध्याय 13वा समाप्त.